हुपरी तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी रात्री ठीक 12 वाजता बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी भंते आर आनंद व भंते एस संबोधी यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण व 8 वाजून 5 मिनिटांनी वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी यांच्या प्रियंका जाधव व यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. 8 वाजून 15 मिनिटांनी मंडल अधिकारी अजित साठे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर हुपरी पोलीस स्टेशनचे PI Nitin Chokhande साहेब यांच्या हस्ते मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते शाहू नगर मार्गे मेन रोड सिद्धार्थ नगर ते पुन्हा बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर काढण्यात आली. यावेळी शहरातील अनेक मान्यवरांनी महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. या मिरवणुकीमध्ये लहान मुले, महिला, वृद्ध, तरुण यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.